हुपरी येथे ग्राहक कल्याण फाउंडेशन महाराष्ट्र राज्य वतीनं ग्राहक दिन उत्साहात साजरा. हुपरी येथे ग्राहक दिनानिमित्त नवीन पदाधिकारी निवड करण्यात आल्या व विविध पदाधिकारी व पत्रकार यांचा सत्कार समारंभ जिल्हा ग्राहक कल्याण फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष अनिल यादव सर यांच्या मार्गदर्शनाखाली व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी अनिल यादव सर यांनी ग्राहक कायदे यांची संपूर्ण माहिती दिली व ग्राहक यांची फसवणूक होऊ नये म्हणून यासाठी ही कायदे व कलम माहीत असणं गरजेचं आहे. ग्राहक हा बाजारपेठेचा राजा आहे, त्याला गुलामाची वागणूक मिळते व त्याचं प्रचंड प्रमाणावर आर्थिक शोषण होताना दिसून येते, कारण तो त्याचा हक्क आणि अधिकार याबाबत अज्ञानी आहे. अशा ग्राहकांच्या बाबतीत ग्राहक कल्याण फाउंडेशन जनजागृतीचं काम सध्या सुरू असून यासाठी हुपरी शहर अंतर्गत नूतन पदाधिकारी निवडले असून ग्राहक दिनानिमित्त सर्वांना कायद्याचं संलग्न ज्ञान मिळण्यासाठी आज हा मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्यासाठी महिला पदाधिकारीसह गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. ग्राहक कल्याण फाउंडेशन हुपरी शहर कार्यकारिणी 2025 खालीलप्रमाणे: शहराध्यक्ष सूरज सदाशिव कदम, शहर उपाध्यक्ष सचिन रामचंद्र बेडगे, शहर उपाध्यक्ष प्रतीक मदन निंबाळकर चिनू, संपर्क प्रमुख संतोष चंद्रकांत उपाध्ये, सचिव दत्तात्रय श्रीकांत कुंभार, कार्याध्यक्ष बंडोपंत शशिकांत वाघे पिंटू, कोषाध्यक्ष उदय बाबा सोगन माळे, संघटक ऋत्विक राकेश माळी, शहर समन्वयक विशाल बाळासाहेब गायकवाड, कार्यवाहक गणेश नरेंद्र कांबळे, सहसचिव अनुराग दशरथ रणदिवे, सहसंघटक प्रशांत सुभाष काटकर, सदस्यपदी तुषार शशिकांत इंगळे, रोहित सुभाष नाकील, विशाल अनिल चव्हाण. यावेळी गावातील पत्रकार व इतर मान्यवर उपस्थित.